नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. daya pawar सरांची आत्मचरित्रात्मक कादंबरी बलुतं हिचं आपण वाचन करत आहोत. आजच्या भागाला सुरुवात करण्यापूर्वी जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमची मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. दादासाहेब आमदार होते तेव्हाची गोष्ट. बायको म्हणायची, साहेब तुमच्या ओळखीचे, एवढं साधं काम ते करू शकणार नाहीत काय? मनातला ताठा सोडून तेव्हा त्यांच्याकडे गेलो. त्यांनी दुसऱ्या दिवशी आमदार निवासावर सकाळीच बोलवलं. तर त्यांना एका बड्या अधिकाऱ्यानं सारंगमध्ये ब्रेकफास्टला बोलवलेलं. मला ते म्हणाले, तू माझ्याबरोबर चल, पण खाली थांब, मी लगेच दहा पंधरा मिनिटात येतो. मी सारंगपुढील उसळत्या समुद्राच्या लाटा पाहत उभा राहिलो. साहेब खाली येतात तो ते एकटे नसतात, बडे अधिकारी सोबत असतात. साहेब आता मला विसरून गेलेले. बडे अधिकारी सोबत असल्यामुळं बहुधा त्यांची गोची झालेली. त्या अधिकाऱ्याच्या गाडीत बसून माझ्यासमोरून भुरकन निघून जातात. मी गाडीकडे वेड्यासारखा बघत असतो. एवढी वर्ष झाली पण हा प्रसंग विसरू शकत नाही. एकांतात आठवण झाली की ठसठसतो. सुट्टीच्या दिवशी आजूबाजूच्या घरातून जुगाराचे अड्डे बसत. जुगारासाठी जागा उपलब्ध करून दिली म्हणून घरमालकांना जागेचं भाडं म्हणून सैन मिळे. केव्हा केव्हा घरावर पोलिसांच्या धाडी पडत. तेव्हा कायद्याच्या कचाट्यातून सोडून घेण्याकरता त्यांना पळता भुई थोडी होई. माझ्याच गावचा महादूची आठवण होते. हा एक नंबरचा जुगारी. त्याला जुगारीत पैसे उडवण्याचं विलक्षण वेड. हा मात्र कधी काम करताना दिसत नसे. पुढं हा मुंबईतून तडीपार झाला. चोऱ्या करणं हा याचा मुख्य व्यवसाय. ह्या माणसाची मला खूपच गंमत वाटायची. ह्यानं केव्हाच मोठी चोरी केली नाही. छत्र्या, दोरीवरची पातळं अशा मामूली चोऱ्या हा करायचा. चोऱ्यांची जंत्री ह्याच्या खात्यावर जेव्हा प्रमाणापेक्षा वाढत होती तेव्हा त्याला गावी तडीपार केलं जायचं. गावालाही हा पोरासोरांबरोबर जमून जुगारीचा डाव मांडायचा. ह्याच्याशी बोलण्याचा प्रसंग येई तेव्हा तो खूप छान बोलायचा. वाटायचं एवढा चांगला माणूस चोर कसा असू शकेल? पण खरी वस्तुस्थिती त्याच्या तोंडावर व्यक्त व्हायची नाही, एवढं मात्र खरं. दिवसाचा जुगार आणि कावाखान्यात भगत घुमवणे हा या मंडळींचा आवडता उद्योग.
भक्ताच्या घुमण्याच्या आवाजानं सारं वातावरण भीतीदायक होऊन जायचं. ह्या भक्तात वेगवेगळ्या प्रकारची भगत मंडळी येत. काही विस्तवावर चालणारे तर काही जळती कापराची ज्योत गपकन गिळणारे. त्यांच्या पुढं रिंगण भरलेलं. रोग्याला झाड म्हणत. झाडाला ते सपासप वेतानं मारत आहेत आणि झाड काळीज गोठवणाऱ्या आवाजात किंचाळत आहे असं दृश्य मनावर उमटलेलं. पुढं जाऊन त्यांना काही सांगणं हे आपल्या आवाक्याबाहेरचं होतं. त्यावेळी एक अघोरी भगत यायचा. स्वतःच तो ओकायचा आणि घुमता घुमता पुन्हा ते चाटून खायचा. बघणाऱ्याला कमालीची किळस वाटायची. भक्ताचं जसं कावाखान्यात वेड होतं तसं सोनं बनवण्याचंही वेड होतं. त्यात बाबा आघाडीवर. हे भट्टी पेटवीत. त्यात काही रासायनिक प्रक्रिया करणारी औषधं टाकीत. पण मला आठवतं त्यातून लोखंडाचा गोळाच बाहेर निघे. ह्या प्रकाराची आम्ही मुलं कमालीची टवाळी करायचो. अशीच एकदा वैदूबाई आलेली. सोनं दुप्पट करून देतं ह्या लालचीनं कावाखान्यातील सर्वच बायांनी आपल्या गळ्यातील सोन्याची गाठळी त्या बाईच्या हवाली केली. दुप्पट करून दिलेले मणी काही वेळानं त्या बघतात तो सारे पितळेचे निघाले. सेक्सची चर्चाही उघड चाले. कुणाला हा प्रकार अश्लील वाटत नसे. कावाखान्यात सयाजी नावाचा एक इसम होता. खूपच दुबळा. त्याची सारी हाडं मोजून घ्यावीत असा. त्यात त्याला दम्यासारखी धाप लागायची. त्याचं एका काळी म्हणतात लग्न झालेलं. पण बुळग्याला काय पद्मिनी. त्याची ती तरणीबांड बायको निघून गेली. पण सयाजी तसा काही बुळगा नव्हता. त्यानं एक उंच धडंग गोरीपान बाई ठेवलेली. बाई फुटपाथला केळी विकायची. पावसाळ्यात मक्याची कणसं भाजून विकायची. ह्या दोघांनी एकत्रितपणे फोटोही काढलेला. सयाजी तसा पोरका. त्याला मायेचं कुणीच नव्हतं. रेल्वेत सरकारी नोकरी. बाई त्याला धुवून खायची. एके दिवशी चाळीतल्या बाया सयाजीची फिरकी घेतात. सयाजी आपल्या मनातील व्यथा बायांसमोर उघडी करतो. केळीवाली बाई सयाजीला रात्रीची हात लावू देत नाही. त्याचा सारा माल खाते. त्याच्या जीवावर चांगली झुळझुळीत लुगडी वापरते. पानाच्या पट्ट्या खाते. ही सयाजीची घोर फसवणूक आहे. म्हणून चाळीतल्या बाया सयाजीला मदत करायची ठरवतात. सर्वांची जेवणं होतात. सयाजीला अडगळीतली एक खोली रिकामी करून दिली जाते. सयाजीची त्या दिवशी हनीमूनची रात्र असते. पण बाई महावस्ताद. मोठमोठ्यानं ओरडून कावाखाना डोक्यावर घेते. बायांना दम पडत नाही. मंजुळा सर्वांच्या पुढं असते. त्या घरात शिरतात. कुणी तिचे पाय पकडतात तर कुणी डोकं. आणि सयाजीला कार्यक्रम उरकण्यास सांगतात. आम्ही हे सारं दृश्य खिडकीतून पाहत असतो. बाईनं आता हातपाय झाडायला सुरुवात केलेली.
शेवटी कुठून तरी अंधारातून बाबा उपटतो, बाईची सुटका होते. आपलं लुगडं छातीला लपेटून बाई अंधारात दिसेनाशी होते. सयाजी मात्र यापुढं कुणा बाईच्या वाटेला जात नाही. केळीवाली बाईचा मी जेव्हा विचार करू लागतो तेव्हा तिची मानसिकता समजून घेताना मनात खूपच गोंधळ उडतो. कावाखान्यात सट्टा बेटिंग जसे चालते तसे दारूच्या भट्ट्याही पडत. गल्लीतली मुसलमान मवाली मंडळी हा धंदा करत. यांची भट्टा पाडण्याची नेमकी जागा संडासपाशी असे. रात्र झाली, दहा बाराच्या सुमार झाला म्हणजे कुणाचीही संडासच्या बाजूला जाण्याची छाती व्हायची नाही. त्यात स्त्रिया तर खूपच भेदरून जात. एकदा एक स्त्री अंधारात नळाखाली आंघोळ करीत बसलेली. एक मवाली येतो आणि तिच्यावर मुततो. बाई गोंधळलेली. गार पाण्यात आंघोळ करीत असताना ही गरम पाण्याची धार कुठून पडते हा तिचा प्रश्न. ढणढणत्या चुलानावर पत्र्याच्या डब्यात दारूचा मसाला शिजत असायचा. वरच्या पत्र्याच्या डब्यावर भली मोठी लादी ठेवली जायची. एके दिवशी मला कावाखाना सुधारण्याची सुरसुरी आली. नाहीतरी नवे विचार मी शाळेतून शिकून आलो होतो. एका संध्याकाळी एकटाच बॉम्बे सेंट्रलमध्ये गेलो. पब्लिक फोन फिरवतो. घरी येऊन बघतो तो दारूच्या भट्ट्यांवर पोलिसांची धाड पडलेली. सारा माल जप्त करतात. अर्थात दारू गाळणारा कुणीच सापडत नाही. आपण आज चांगलं काम केलं म्हणून रात्री चांगली झोप लागते. दुसऱ्या दिवशी सायंकाळी असाच कावाखान्याकडे येत असतो. सोबत कॉलेजला जाणारी नवी मित्रमंडळी असतात. तारटावलेल्या डोळ्यांनी एक मवाली समोर येऊन उभा राहतो. मी सहजच विचारतो, क्या चाहिए? माझ्याशी एक शब्द न बोलता तो माझ्या कानामागं एक सणसणीत लाफा लगावतो. आपण मवाल्यांची व्हिजिलन्सकडे केलेली कगाळी त्यांना समजली तर नसावी ना, ह्या शंकेने रात्रभर झोप लागली नाही. यापुढं मात्र कावाखाना सुधारण्याची उर्मी पाण्यातील ढेकळासारखी जागच्या जागीच जिरते. लग्नासंबंधी नातेवाईकांकडून सारखी विचारणा होत होती. पण नोकरी नसताना लग्न कसं करावं हा प्रश्न मला भेडसावीत होता. लग्नाचे क्रेडिट घेण्यास मावस चुलते उतावळे झाले होते. मुलीच्या गावच्या गोतावळ्याचा आणि ह्यांचा तसा खूपच घरोबा. त्यामुळे त्यांनी सारखा लग्नाचा हेका धरलेला. आजी आईला ते चिथावत. मुलगी मोठी झालीये, तिला पदर आलाय, नोकरी काय आज ना उद्या लागेल. ज्यानं चोच बनवली तो चाऱ्याचीही व्यवस्था करतोय, ही सर्वांची भाषा. आमच्यापाशी तर गाठीला दिडकीही नव्हती. लग्नाचा सारा खर्च मावस चुलते करावयास तयार होते, अर्थात परतफेडीच्या बोलीनं. आज ना उद्या नोकरी लागल ह्या हिशोबानं. माझ्यावर उपकार म्हणजे ह्या पैशाला व्याज नव्हतं.
एकीकडे सईचा चेहरा, तिचे बोलके डोळे, तिचा गोरापान रंग भुरळ घालत होता, तर दुसरीकडे आर्थिक परिस्थिती बैचेन करीत होती. शेवटी सईचाच विजय झाला. नोकरी नसताना मी लग्नाला कसा बरा तयार झालो हेच कोडं आज सतावत आहे. सईची नातेवाईक मंडळी मुंबईला बोलावली गेली. लग्न अर्थात गावी होणार होतं, पण बस्ता मुंबईला बांधणं महत्त्वाचं होतं. त्या काळी महार मंडईत लग्नाचा बस्ता बांधणं म्हणजे खूपच मजेशीर प्रकार. नवरा नवरीचे दोन्ही बाजूंचे नातेवाईक, गावची मंडळी असे जमून बस्ता बांधायला जात. बस्ता बांधणं म्हणजे नवरा नवरीला कपडे घेणं हे महत्त्वाचं. सारी मंडळी दुकानापुढं कोंडाळे करून उभी राहत. त्यापैकी दहा वीस प्रमुख मंडळी कपड्याची पारख करण्यासाठी दुकानात जात. त्यात एक दोन स्त्रिया हमखास असत. दुकानवाल्याला याची चांगली कल्पना असे. दोन्ही बाजू अशावेळी एकमेकींना खिंडीत गाठत. दुसऱ्या पार्टीनं ज्या कपड्याला हात लावला असेल तो कपडा घ्यावा लागे. ह्यावर चिक्कार भांडाभांडी होई. कधी कधी लग्नही मोडे. दुकानदार आपल्या किमतीला अडून बसे. बस्ता बांधला म्हणजे दुकानदार मोठ्या दिलदार वृत्तीनं सर्वांना चहापाणी करी. चहाचे पैसे दुकानदारानं आधीच किमतीत काढून घेतले आहेत याची जाणीव मात्र बस्ता बांधणाऱ्यांना नसायची. दादर, म्हातारपाखडी किंवा डोंगरी अशा विभागात बस्ता बांधण्याचा कार्यक्रम रंगे. बस्ता काखोटीला मारून दोन्ही पार्ट्या मग एखाद्या बगीच्यात जाऊन बसत. हलवायाच्या दुकानातून लाडू आणले जात आणि त्यांची वाटणी बगीच्यात सर्वांना व्हायची. कुणी गाववाला आला नसेल तर त्याचे लाडू घरी पोहोचवले जात. असा हा बस्ता. माझ्या बस्त्याची आठवण होते तेव्हा माझ्या अंगावर आजही सरसरून काटा फुटतो. बस्ता बांधण्यापूर्वीच वादाला तोंड फुटलं. माझ्या बाजूनं माझे काही सुशिक्षित मित्र होते. सदाशिव हा प्रमुख. त्यांचं म्हणणं असं की नवरा मुलगा हा शिकलेला आहे, तेव्हा त्याला मुलीकडच्या मंडळींनी सूटच घ्यायला हवा. गंमत म्हणजे मुलीकडच्या बाजूनं माझे मावस चुलतेच बोलत होते. त्यांनी आमची मागणी फेटाळून लावली. आम्ही धोतर, कोट, पागोटं, जोडा असे जुन्या पद्धतीचे कपडे घेऊ, हा त्यांचा अट्टहास. आमच्या वतीनंही मुलीला भारी किमतीचा शालू घेतलेला असतो. मुलीच्या कपड्यांना जो खर्च आला त्याच्या निम्म्या किमतीनं मुलाचे कपडे करू, हा त्यांचा आग्रह. ही परंपरा चालत आलेली. भांडण शिगेला पेटलं. मीही मागं हटण्यास तयार नसतो. दुकानापुढं एकच कालवा वाढत चाललेला. आम्ही आकडेमोड करून दाखवत असतो की तुम्ही जे कपडे घेणार आहात तेवढ्याच पैशात सूट बसणार आहे. मुलीकडची मंडळी म्हणण्यापेक्षा माझेच चुलते ऐकायला तयार नसतात. आता पुढं काय होणार म्हणून काही संचित झालेले.
तितक्यात बाबांचा रागाचा पारा वरवर सरकतो. ते कडाडतात. तोंडाला येईल त्या शिव्या बकू लागतात. माझ्या लक्षात येणार नाही एवढ्या चपळाईनं ते माझ्या गालावर पाच बोटं उठवतात. क्षणभर काय होतंय हे कळत नाही. मग मी बेफाम होतो. लग्न मोडलं असं मी जाहीर करून टाकतो. केवळ मुलीचा बस्ता घेऊनच सारी त्या रात्री घरी परततात. त्या रात्री मला नवल वाटत होतं ते माझ्या होणाऱ्या सासऱ्याचं. त्यांनी भांडणात मुळीच भाग घेतला नाही. माझी बाजूही घेतली नाही. जे होतंय ते बऱ्यासाठी होतंय असं तर त्यांना वाटत नसावं ना? रात्रभर झोप येऊ शकली नाही. सारखी कूस बदलत होतो. माझ्या स्वभावात गमतीदार विरोधाभास आहे याची प्रचिती पुढील दोन तीन तासात आली. कावाखान्यात सन्नाटा पसरलेला. कुणी माझ्याशी बोलत नव्हतं. लग्न मोडलं असंच सारे गृहीत धरतात. आपला रागाचा पारा हळूहळू निवळत चाललेला. सईच्या आयुष्याचं पुढं काय? आपल्याशी तिचं लग्न जमलंय हे साऱ्या परगण्याला माहीत. उद्या तिच्याशी कोण लग्न करणार? नाही नाही ते विचार मनात धुमसत असतात. सई हातची चालली म्हणूनही मनात धाकधूक होत असते. तिच्या सौंदर्यानं मी खऱ्या अर्थानं झपाटलेलो. नेमका कोणता विचार प्रबळ झाला हे आज सांगता येणार नाही. पण मी खालच्या मानेनं जाऊन होणाऱ्या सासऱ्यांना भेट घेतो. मला हवा तो सौदा मंजूर आहे. तुम्हाला आवडतील ते कपडे मला घ्या, नाही घेतले तरी चालतील. मी आहे त्या कपड्यांनीच बोहल्यावर उभा राहीन. बहुधा सासऱ्याला आपल्या मुलीच्या सौंदर्याचा अभिमान असावा. पोरगं ताणून धरलं तर रस्त्यावर येईल असंही बहुधा त्यांच्या अनुभवी नजरेला वाटलं असावं. अर्थात ह्यावेळी सर्व मंडळींनी मिळून मला सूट घेतला. त्यांचं हे परिवर्तन कसं झालं हे मला सांगता येणार नाही. लग्नात सुटात आपण कसे रुबाबदार दिसू याचं चित्र मनापुढं तरळत होतं. नाहीतरी आयुष्यात सूट वापरण्याचा पहिलाच प्रसंग होता. आनंद नसता झाला तरच नवल होतं. लग्न कोणत्या सालात झालं ते आज आठवत नाही. पण एकोणीसशे चोपन्न सालच्या ऑक्टोबरात एस एस सी झालो होतो. त्यानंतर पाच सहा महिन्यात बोहल्यावर चढलो. त्याचवेळी महार मंडळी काही बौद्ध झाली नव्हती. लग्न जुन्या परंपरागत पद्धतीनं झालं. ह्या पद्धतीचा मी बहुधा शेवटचा वारस असावा. आज महार मंडळी बौद्ध झाल्यावर एक दोन तासात लग्नाचा कार्यक्रम उरकतात, तोही खूपच सुटसुटीत. पंचशील, त्रिशरण आणि शपथविधी झाला की झालं लग्न. पण माझ्या लग्नाचा सोहळा दोन तीन दिवस चाललेला. तर मित्रांनो, कादंबरीच्या आजच्या भागामध्ये मी तुमचा इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तुमचे असेच प्रेम आणि लोभ सतत राहू द्यात. धन्यवाद.